रिसोड येथे महाविकास आघाडीचा मुक निषेध. दिनांक 24/8/2024ला रिसोड येथील जिजाऊ चौकामध्ये महाराष्ट्रात वाढत्या अत्याचाराच्या घटना पाहता व बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराच्या विरोधात काळ्या फीत बांधून निषेध मुक्त आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार अमित झनक साहेब, श्री बाबाराव पाटील खडसे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट वाशिम, बाळासाहेब देशमुख महाविकास आघाडी समन्वयक जिल्हा वाशिम, रामेश्वर देवकर तालुकाध्यक्ष काँग्रेस, नारायण आरू तालुका प्रमुख शिवसेना उबाठा, गजाननराव सरनाईक तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, अमित पाटील खडसे जिल्हा परिषद सदस्य, कैलासराव खानझोडे, बबनराव सानप, दिनकर बोरकर, गारडे मामा, संजय भाऊ इरतकर, किशोर काळे, कैलास ठोकरे, महेश शिंदे, कार्तिक मगर, विजय शिंदे, अजय चतरकर, दिलीप चोपडे, अमोल नरवडे, नितीन पाटील सरकटे, सुभाषराव गरकळ, बाबाराव ढोणे, संदीप पाचरणे, पुरुषोत्तम नरवाडे, गजानन तिरके, कुंडलिक लोणकर, कुंडलिक खानझोडे, भगवान जाधव, रवी पाटील नरवाडे सह इत्यादी मंडळी उपस्थित होते. तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.